तर मित्रांनो, पेंटरच्या कामाला आपण निघलेलो आहे, कपडे बिपडे वगैरे टकाटक घालून.
तर मित्रांनो, ही माझा दोस्त गोंडराज कांबळे. तर मित्रांनो, हे नंबर एक पेंटर आहे गोंडराज कांबळे. तर मित्रांनो, ह्याच्या ह्याला विचारा पेंट मारते का नाही चांगला विचारायला.
अहो, आपण तर पेंटिंग नंबर एक मारतोय मित्रांनो. तुम्हाला कमेंटमध्ये तुमच्या बी घराला मारायचं असेल तर नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण ऑटोत बसलो फायनली, सुपारी वगैरे खाली पानपट्टीवर रोलला येऊन आता अरुण भैयाच्या ऑटोमध्ये बसणे आणि नीट कामावर निघणे. आपले अरुण भाई ऑटो चालवत आहेत मित्रांनो. अरुण भाई, हाय कर मोबाईल मध्ये. ए अरुण भाई, हाय कर, हाय.
तर मित्रांनो, आट्टू तर असला दोस्त पळवालता का आपला अरुण भैया, पर टारा शंभरच्या स्पीडनं पळवल्याने पळवालता. कामाला उशीर झालता मित्रांनो थोडा, तर परपरा आट्टू ताणालता बघा.
मित्रांनो, मेडिकलचा फुल उतरत आहे आपण, तुम्ही बघू शकता हो का.
माझा व्हिडिओ काढल्याला मला पाठव गाडी चालवायला.
ओके सर, ओके. अरुण भैयाचा व्हिडिओ पाठवायचा मला. अरुण भाई, हाय कर.
हाय.
तर मित्रांनो, शंभरच्या स्पीडनं आट्टू ताणून फायनली आपण साईडच्या जवळ आसपास आलतो मित्रांनो. बघा, बघू शकताय आमचा मित्र कसा पन्नास तर ताणलेला आट्टू बघू शकताय बघा. बघा, आता थोडंच राहिले साईटवर जायला. तर मित्रांनो, फायनली साईटवर आलो. बघू शकताय साईट किती मोठी आहे मित्रांनो.
खरं मित्रांनो, तीन मजलीचं काम चालू आहे. गिलावा बिलावा कसा दिसतोय, पहिला असं दिसत होतं समजा, पुन्हा डबल कोट प्रायमर व्हायला व्हाईट करून टाकलेला आहे. तर चला वरी कलर तुम्हाला दाखवतो कसा केलाय. हे आता ते वॉशिंग मशीननं पाणी टाकल्यामुळं कलरवर डाग बिग उरले, तर त्याला आपण टचअप काढून अजून डबल कोट बस तिसरा हात मारायचा त्याला, त्याला डबल हात पुट्टे बसायचे मित्रांनो. सिंगल हात झालेला आहे. लिपचं काम चालू आहे मित्रांनो. हे तुम्ही डागा बघू शकता मित्रांनो, गेल्या धुवलेले आहेत ते. तर चला वर, तर चला मित्रांनो, तुम्हाला पॅचेस दाखवतो कसं केलंय आपण.
तर बघू शकताय मित्रांनो, किती सुंदर अशी रूम दिसत आहे, नंबर एक अशी.
बघा
तर बघू शकताय कसले फिनिशिंगमध्ये कलर दिलाय.
आता बाहेर खरी फिनिशिंग रूममध्ये आहे आता, बघू शकता तुम्ही हो का. इथं आता गेटचं काम चालू आहे फर्निचरचं, बघू शकता सिलिंग बिलिंग व्हाईट आहे, खाली कलर वेगळाच आहे. तर तुम्हाला बी करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा.
तर मित्रांनो, आपण पहिल्यांदाच घेतलो होतो लोलर हातात. तर मित्रांनो, आपल्याला काय जमणार लोलर चालवायला, काय नाही. बघू शकताय फिनिशिंग येणार काय नाही, आपल्याला जमणार. तर गोंडराज भाऊकडे देऊ बुवा आपण आता, आपल्याला काय जमणार.
एम बीच्या हातात काय लोलर बसलं नाही मित्रांनो, त्यांना पहिली वेळेस आपल्या कामावर आलता आपलं साईट बघायला. तर आपण रॉयल कलर मारत आहे मित्रांनो, डार्क बिन. तर तुम्ही बघू शकता आपलं काम कसं.
तर मित्रांनो, बघू शकता कसला नंबर एक असा कलर मारला. कसं वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक, सबस्क्राईब, चॅनलला
कमेंट बिमेंट सगळं करून टाका धनाधन. ही वन मिलियनला पाहिजे ही ब्लॉग मित्रांनो. धन्यवाद,
तुमचा सपोर्ट कायम असाच ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद.